काल संध्याकाळी पुण्याहून बेबीताईचा फोन आला. म्हणाली, कणकवलीला असशील तर देवगडला जाऊन राजाभाऊची तब्येत कशी आहे बघून ये आणि आम्हालाही कळव कशी तब्येत आहे ते. राजाभाऊ म्हणजे राजा कदम, आमचा आतेभाऊ. लहानपणापासून नलावडे कुटुंबियांमध्ये सहभाग असल्यामुळे खूप जवळचा आणि आता सर्वात ज्येष्ठ, आमच्या घरात सर्वात ज्येष्ठ भाऊ. घरी गेलो त्यावेळेला त्याची पूजा चालली होती, म्हणजे तब्येत बरी आहे तर खूप बरं वाटलं. थोड्या वेळ गप्पा मारल्या आणि निघालो. सर्वांना कळवलं की भाऊची तब्येत आता बरी आहे. आता वाजले साडे अकरा. गणपती उत्सव असल्यामुळं आता आताशी हॉटेल सुरू झाली. देवगडचं हॉटेल निखिल, सुंदर जगताप यांचं हॉटेल. नवीन जागेत स्थलांतर झाल्यापासून तिथे जेवणाचा योग झाला नव्हता. जाऊन तिथं विचारलं, आज सुरू आहे ना? हो, दहा पंधरा मिनिटात. ऐकून बरं वाटलं. आत बसल्यानंतर सगळेच माशाचे प्रकार आहेत हे वाचून एकदमच खुश. खेकडा हा माझा आवडीचा पदार्थ, पण हा प्रकार खाण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यामुळे हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा घरी खाणं जास्त बरं वाटतं आणि हवं तेवढं खाता येतं अगदी निवांतपणे. आमचं जेवण आलंय. स्वातीची सुरमई आणि माझा खेकडा, भला मोठा खेकडा. मी बऱ्याच हॉटेलमध्ये खेकडा खाल्ला आहे, पण आतापर्यंतच्या माझ्या अनुभवात इथला सर्वोत्कृष्ट. आता स्वातीची सुरमईबद्दलची रिॲक्शन बघूया.
याच्यात बांगडा आहे.
बांगड्याचं सार, सार सुद्धा मस्त आहे असं ती म्हणते. झिंगे खायची खूप इच्छा होती, पण तेवढी पोटात जागा नव्हती. मग संध्याकाळच्या जेवणासाठी पार्सल घेऊन जायचं ठरवलं. हे सुंदर जगताप, हॉटेल निखिलचे मालक. हॉटेल निखिलची सुरुवात झाली देवगडच्या बाजारपेठेत एकोणीसशे ऐंशीमध्ये. आत्ताची आहे ती त्यांची तिसरी जागा. त्यांचा पूर्ण इतिहास त्यांच्याकडूनच ऐकूया.
या जागेत आम्ही वीस वर्ष झाली.
वीस वर्ष.
हा, पूर्वी आम्ही भाड्याच्या जागेत होतो.
अच्छा.
बाजारपेठेत होता पहिला, तिथे दहा वर्षे होता.
अच्छा.
देवगडात बाहेरच्या लॉन्च येणाऱ्या बंद झाल्यामुळे आमचा धंदा बाजारपेठ स्लॅक आला, म्हणून आम्ही जागा बदलली. बाहेरच्या बोटी देवगडात बंदरात यायच्या बंद झाल्या. रत्नागिरीहून जवळजवळ शंभर दीडशे बोटी असायच्या चार महिने, त्या आपल्या देवगडातून बंद केल्यामुळे धंदा तिथे चाले ना, आम्ही तिथं इथे शिफ्ट झालो.
हॉस्पिटलच्या बाजूला आमची जागा होती स्वतःची, त्या जागेमध्ये आम्ही शिफ्ट.
सुंदर जगताप यांच्याशी बोलताना एक गंमतशीर माहिती मिळाली. आता खेकड्यांची शेती होते. साधारण चार खेकडे मिळून एक किलो हॉटेलसाठी आणले जातात, पण कधीकधी तब्बल एक किलो वजनाचा एकच खेकडाही मिळतो. ऐकून आश्चर्य वाटलं आणि समुद्राची चव आता शेतीतूनही मिळते हे जाणून बरंही वाटलं. इंटरनेटमुळं चांगल्या गोष्टी शोधणं खूप सोपं झालंय. त्यामध्ये चांगली हॉटेल्स, रेस्टॉरंट यांचे रिव्ह्यू पाहून तिथं जायचं ठरवलं की बहुतांशी जेवण चांगलंच मिळतं. हा माझा अनुभव. देवगडच्या हॉटेल निखिलला पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त अनुभव, त्यामुळे असेल कदाचित, पण इथलं जेवण आम्ही खरंच एन्जॉय केलं.